सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच विरोधी बाकावर बसलेले 288 आमदार खासदार, सर्वांना नम्र विनंती आहे. तुम्हाला मी एवढंच सांगतो, नम्र विनंती करतो ना, आम्ही शेतकरी, धान उत्पादक शेतकरी आम्ही नम्र विनंती करतो साहेब का आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, कसल्याही प्रकारचा सर्वे करू नका. सर सकट शेतकऱ्यांना 60,000 रुपये हेक्टरी द्या. हीच तुम्हाला आग्रहाची नम्र विनंती. आणि तसं जर नाही केल्या तर तुमचा खरा नाही. आमदार बच्चू कडू नागपूरला आहे, आमदार बच्चू कडू नागपूरला आहे. आम्ही डायरेक्ट तुमच्या घरादारात घुसून तुम्हाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या 2 दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात अवकाळी परतीच्या पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. लाखनी, पालांदूर, लाखांदूर, गोंदिया जिल्हा या भागातील शेतकऱ्यांचं स्वप्न चिखलात मिसळलं आहे. डोळ्यासमोर मातीमोल झालेल्या पिकांकडे पाहत हे शेतकरी आज देवालाही टाहो फोडतायत.
वडेट्टीवार साहेब, नाना पटोले साहेब, ऐकत आ का तुम्ही? ओ प्रफुल्ल पटेल साहेब, बोनस भेटल्यानंतर तुमचे चेले चपाटे मस्त बॅनर लावतात बरं का.
धान उत्पादक शेतकऱ्यांच्या हाती आलेलं पीक पाण्यात वाहून गेलंय. आता त्यांच्यासमोर प्रश्न आहे, जगायचं कसं? त्यांची नम्र विनंती नाही तर आक्रोश आहे. कोणत्याही सर्वेक्षणाची वाट न पाहता, कसलाही अंत न पाहता शासनाने तातडीने सरसकट मदत जाहीर करावी. त्यांची मागणी स्पष्ट आहे, प्रति हेक्टर 60,000 रुपये तातडीची मदत, सोबतच कर्जमाफी आणि मुलांचे शिक्षण. कारण या आसवांनी भिजलेल्या मातीतून आता कोणतंही भविष्य उगवणार नाही.
नमस्कार मुख्यमंत्री साहेब, नमस्कार. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा 29 तारखेला आणि 30 तारखेला धोधो पाणी पडत आहे आणि बघा आमचं धान उत्पादक शेतकऱ्यांचे काय हाल झाले ते. हा नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आता तरी लक्ष द्या, सातबारा कोरा करा, हेक्टरी 60,000 रुपये द्या. एवढंच नव्हे तर विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आता तरी लक्ष द्या, शेतकऱ्यांच्या व्यथा ऐका. नानाभाऊ पटोले,
मुका बनून राहू नको,
मुका बनून राहू नका, विरोधी बाकावर आहात. विजयजी वडेट्टीवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेब, आहे का लक्ष तुमचं आमच्याकडे? सुप्रिया ताई सुळे आणि हो नवनीत राणा, हो राणा ताई, पहा व्यथा पहा. उद्धव साहेब व्यथा पहा शेतकऱ्यांच्या. अहो खरबपती अरबपती तुम्ही मंत्री, लाल दिव्याच्या गाडीमध्ये हिंडता, कधी सत्ता यांच्याकडे, सत्ता कधी सत्ता तुमच्याकडे आहे, पण आता व्यथा दिसतात का तुम्हाला? हा सर्व विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांनो, आता पहा धान उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथा. हा आता शेतकऱ्यांनी हात बाहेर काढलेले आहेत. याच्या लवकरात लवकर सातबारा कोरा करा. हेक्टरी 60,000 रुपये महिने द्या. शेतकऱ्याच्या मुलांना मोफत शिक्षण द्या. प्रत्येकांच्या ज्या व्यवस्था आहेत, अन्न वस्त्र निवारा, त्या सर्व फ्री करा. नाहीतर तुमच्या घरात दारावर येऊन शरी शेतकरी आता मोर्चा काढणार नाही. तुमच्या घरात दारात घुसून शरी तुमचा कोतळा बाहेर काढल्या शिवाय राहणार नाही. सत्ताधारी बाकावर बसलेल्या नेत्यांनो आणि सत्तेच्या बाकावर बसलेल्या नेत्यांनो, विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांनो, आता शेतकऱ्याचा अंत पाहू नका. शेतकरी आता तुम्हाला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही. कारण लाल दिव्याची गाडी आणि तुम्ही जो एसी मध्ये बसता, ते सोन्याच्या चमच्याने जो अन्न प्राशन करता, तो शेतकऱ्याच्या घामानं आलेला आहे. पहा माझ्या शेतकऱ्यांच्या व्यथा. आता तुमच्या घरात दारावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय राहणार नाही.
आता आम्ही या 3, 4, 5 दिवस झाले आपले धान काटलं आहे. त्याच्यानंतर 3 दिवस झाला सतत पाऊस सुरू आहे. 3 दिवस सतत पावसामध्ये आमचे पूर्ण धान पीक सापडले आहेत पाण्यात. अंकुर पण उगले आहेत. त्यांना आमची एकच विनंती आहे, त्या पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई करून द्यावी शासनाने.
हे आवाहन केवळ शासनालाच नाही तर सत्ताधारी आणि विरोधी बाकावर बसलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला आहे. तुम्ही या मातीचे आहात, मग या शेतकऱ्यांच्या दुःखाकडे पाठ कशी फिरवता, असा सवाल संकटात असलेल्या शेतकऱ्यांकडून विचारला जातोय.